हॅलो, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची जी साड्यांची रेंज आहे ती इतकी सुंदर प्रिंटेड साड्या, लाईट वेट साड्या आहे. केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलवर नेहमी नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स पाहायला मिळेल. ज्यांना कुणाला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. हे तुम्हाला दाखवते, हा शेड रेड कलर आहे आणि फ्लॉवर तुम्ही बघू शकत आहे किती सुंदर प्रिंट आहे. आणि आता जो सीझन चालू आहे म्हणजे पावसाळ्यामुळे, तर या प्रिंटमध्ये आता तुम्ही तसेही बघाल, म्हणजे ऑनलाईनसुद्धा तुम्ही बघितलं तर याचे जे कुर्तीज वगैरे किंवा वन पीस फ्रॉक प्रिंटमध्ये वगैरे जे येतात, तर आता फ्लॉवर प्रिंट खूप सुरू आहे. त्यामुळे साड्यामध्ये सुद्धा फ्लॉवर प्रिंट आली आहे आणि खूप सुंदर दिसते. आणि कापडची जी लचक आहे ती लचक तुम्ही बघू शकता. जॉर्जट कपडा आणि खूप स्मूथ आहे. एक पीस नंतर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, आधी तुम्हाला मी पूर्ण कलर्स दाखवून देते. रेड कलर होता हा, थोडासा मोरपंखी कलर ब्लूशमध्ये येणार, सुंदर कलर आहे हा सुद्धा. ब्लाऊज पण खूप छान आहे त्याचे. आणि एक याचा जो कलर आहे येलो मस्टर्ड कलर जो आहे तो कलर आहे, हा सुद्धा कलर बघू शकता. आणि प्रिंटे सुद्धा याची खूप सुंदर आहेत. आणि याचे फ्लॉवर प्रिंट जे बघाल तुम्ही ते कुर्तीज वन पीस मध्ये सुद्धा तुम्ही सर्च माराल तर खूप सुरू आहेत, आता ट्रेंडमध्ये आहेत आता हे पॅटर्न फ्लॉवर प्रिंटचे. एक याच्यामध्ये जो कलर आहे तो ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्लू कलर जो येतो हा सुद्धा कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि कापड सुद्धा याचा खूप स्मूथ आहे, म्हणजे ज्यांना डेली वेअरला साड्या घालायच्या आहेत तर हा त्यांच्यासाठी अप्रतिम कपडा आहे. आणि ज्यांना साड्या सुद्धा आता घालायला शिकल्या आहेत, नुसतं साड्या घालता सुद्धा नाही येत, ह्या साड्या जर वेअर केल्या ना या कापडाच्या तर खरंच खूप सुंदर याच्या प्लेट्स वगैरे सुद्धा खूप छान बसतील, म्हणजे खूप इझिली वापरू शकतात त्या साड्या. नेव्ही ब्लू कलर आहे आणि प्लस याला जी व्हाईट कलरची प्रिंट आहे, फ्लॉवर प्रिंट, हे बघू शकता खूप सुंदर उठून दिसते याच्यावर. पिंक कलर आहे, सुंदर असा हा कलर आहे. आणि फिल्टर मी लावत नाही आहे व्हिडिओमध्ये, जो कलर आहे तुम्हाला ओरिजिनल तोच कलर दिसणार. आणि कापडची लचक खरंच खूप सुंदर आहे ही, याच्या प्लेट सुद्धा खूप छान बसतील. आणि कलर्स तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलर्स आहेत याचे, पूर्ण फ्रेश कलर आहे, असं डल नाही. तसंही आपल्याला डेली वेअरला जे कलर्स घेत असतात ना, जे रेड रोज तुम्ही वापरता साड्या, तर शक्यतो ना त्याचे थोडेसे असे चटक फ्रेश कलर घेतले ना की ते डेली तुम्ही वॉश केलं तर त्याचा कलर जात नाही जास्ती आणि खराब नाही होत. आणि डल कलर जर आपण घेतले तर कसं आहे ती रोज आपण वॉश करू ती साडी तर ते थोडं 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 कलर जात, म्हणजे लवकर जुन्या होतात त्या.
कलर आहे हा मेहंदी कलर आहे आणि मेहंदी कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, इतका सुंदर कलर आहे हा. आणि या कलर सोबत जे व्हाईट मॅचिंग दिली आहे सर्वच कलरला, ती खूप सुंदर दिसते आहे. जवळून सुद्धा मी तुम्हाला मटेरियल दाखवत आहे. सुंदर असा हा मटेरियल आहे याच्या खरंच आणि कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. आणि मी नेहमी जे तुम्हाला सांगते म्हणजे कलर सर्व स्किन टोनवर चालणारे कलर आहेत हे आणि सर्व एजला चालणारे आहेत. जरी म्हणजे 50 वर असेल त्यांना सुद्धा ही प्रिंट चालेल आणि यंग जनरेशनचे असेल त्यांना सुद्धा ही प्रिंट आता चालेल. आणि लास्ट कलर जो आहे, टोटल याच्यामध्ये 7 ते 8 कलर्स आहेत. लास्ट हा कलर आहे black. Black and white colour सुद्धा इतका सदाबहार कलर आहे हा. आणि आधी जर तुम्ही हिरोईन्स बघत असेल जसे शर्मिला टायगर, मुमताज वगैरे, हेमा मालिनी, तर त्या काळात सुद्धा या अशा प्रिंटच्या साड्या खूप चालायच्या आणि असे कलर्स ब्लॅक अँड व्हाईट तर मी खूप बघितलं आहे, मोठ्या मोठ्या फ्लॉवरचा वगैरे. हे सर्व आता कलर्स झाले. आता एक पॅटर्न मी तुम्हाला ओपन करून दाखवते, म्हणजे त्यामुळे त्याचा लुक तुम्हाला, एक साडी मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते, त्यामुळे तुम्हाला त्याचा कपडा क्वालिटी आणि पॅटर्न सुद्धा समजणार. साड्या सुद्धा नवीन आत्ता आल्या आहेत तुमच्या समोर. याची पॅकिंग मी ओपन करत आहे, बघू शकता. कलर्स तर तुम्हाला मी दाखवले, खूप सुंदर कलर्स आहेत. प्लस याच्या कापड सुद्धा जर तुम्हाला जवळून समजत असेल तर दाखवते मी. जॉर्जेटचा कापड हा आहे. हा याचा पदरच्या साईड आहे, हा पूर्ण पदर येणार. पदरालाही अशी डिझाईन बनली आहे मधामधामध्ये. आणि मग जी साडी येणार तुमची ती ऑल ओव्हर अशी येणार फ्लॉवर प्रिंटची. कलर सुद्धा मी तुम्हाला साडीचे दाखवून देत आहे की जसे तुम्ही बघत आहे इथे व्हिडिओजमध्ये तसेच कलर्स आहेत, फिल्टर वगैरे केलेले नाही आहे मी. आणि सुंदर दिसणाऱ्या अशा साड्या आहेत फ्लॉरल प्रिंटच्या. सिंपलच्या ह्या प्रिंटेड घातल्या पण कलरफुल साड्या तर इतक्या छान दिसतात. ही पूर्ण साडी तुमची अशी येणार लास्ट पर्यंत आणि फुल साईज साडी आहे. जर कोणी हेल्दी हाईटला असतील तरी सर्वांना चालेल.
आणि हा याचा ब्लाऊज आहे. ब्लाऊज सुद्धा तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर आहे. म्हणजे पूर्ण प्लेन आहे हा. जसं साडीला या कलरचा फ्लॉवर आहे त्याच कलरचा आहे. आणि याच्यामध्येच तुम्हाला दिसत आहे का तर माहिती नाही, याच्यामध्ये फ्लॉवरची प्रिंट केली आहे, पण खूप बारीक प्रिंट केली आहे, दिसणार नाही ती. म्हणजे जर तुम्ही असं बघितलं तर प्लेनच दिसेल. आणि हे ब्लाऊज जर तुम्ही शिवलं तर अदर तुम्ही दुसऱ्या साड्यासुद्धा जर प्लेन प्रिंटेड साड्या घातल्या त्यावर सुद्धा तुमचे हे ब्लाऊज चालणार. आणि आजच्या साडीचा व्हिडिओ हा इथेच संपतो. पुन्हा एक छानसं साड्यांचा कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर पुन्हा हजर राहणार. आणि इकडे तुम्ही हे शॉपच्या बाजूमध्ये माझ्या बघू शकता, इतकं सुंदर पाऊस सुरू आहे. व्ह्यू बघू शकता, म्हणजे पाऊस सुद्धा, लाईट सुद्धा आणि ट्रॅफिक सुद्धा कमी नाही. तर चला भेटूया नेक्स्ट.